झाले. आयुष्यातला काहीतरी हा वेगळाच सफर आहे, लक्षात राहणार. इकडूनच सुरुवात झाली. की पहिल्यांदाच विमानाने प्रवास करतो आपण. आपला शेवटचा काउंटर आहे. फायनली चेकिंग होते आपली. लागला टॅग आपल्याला पण पहिल्यांदा. तिकीट हातात भेटली आपल्या. STची ट्रेनची होती, आधी पण भेटली. पहिल्यांदाच प्रवास असल्यामुळे एखाद्या लहान मुलाला शाळेत जायची भीती असते किंवा जेवढा आनंद असतो, तशीच काहीशी कंडिशन आहे आता. काही समजत नव्हतं पहिल्यांदा झाल्यामुळे, त्यामुळे काहीच कळतच नव्हतं की काय करायचं काय. एकटाच आहे त्यामुळे गाईड करायला पण कोण नव्हतं. आता ही सुरुवात आहे आपली. आता असणार एकदा आपल्याला सफर लागली की नेहमी आपण व्हिडिओ आपला पूर्ण बघा काय असणार आहे, तुमच्याबरोबर सगळे शेअर करणार तुम्हाला. ते आनंदी आनंदी. पर्यंत ST स्टँडला आपण वेट केलं होतं. इथे पण वेटिंगची वार्ता, इथे पण जाम गर्दी आहे ST स्टँडसारखी. पहिल्यांदाच प्रवास करतोय आपण, त्यामुळे खूप आनंद, म्हणजे एकदम लहान मुलाला बोलतात ना पहिल्या दिवशी शाळेत जायचा जो आनंद असतो तसाच आनंद आणि भीती पण आहे. खूप साऱ्या वेटिंग तिकिटी, बसच्या तिकिटी, विदाऊट तिकिटी सगळा प्रवास झाला आहे. आज फायनली विमानाचा पण झाला. खूप साऱ्या लोकांना वाटत असेल की काय काय एवढ्या मोठ्या विमानात कसं आहे, एक मिडल क्लास मुलगा फर्स्ट टाईम जातो किंवा त्याच्या स्वखर्चाच्या हिमतीवर जातो, मेहनतीवर जातो. एक स्वप्न असतं मिडल क्लास मुलाचं. तर नेहमी आपण काय लहानपणापासून छतावरून विमान बघितलं आहे, आज विमानातून छत बघणार आहे. किंवा एकदम नवीनच एक्सपिरियन्स असणार आहे आपल्यासाठी, हे अस्मरणीय असणार आहे. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, ते एक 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 स्टेपनी पूर्ण होत असतं. त्यातलं आपलं पण एक होतं की बसायचं, बसलो तर ही सुरुवातच होणार आपली. एकदा आपल्याला प्रवास आवडला, कोणती गोष्ट आवडली तर आपण ती वारंवार करतोच. जसं व्यसन असतं लोकांना, आवडलं की वारंवार करतो, तसंच हे व्यसन आहे. आता नेहमी आपण अफोर्ड करणार, त्यासाठी माणसाने पैसा कमवला पाहिजे. विमानाकडनं शिकण्यासारखं खूप आहे, विमानाच्या प्रवासातून शिकण्यासारखं खूप आहे. आयुष्यात आपण त्या विमानासारखं उंच भरारी घेतली पाहिजे. पण किती पण उंच आपण गेलो तरी पण लँडिंग आपल्याला परत जमिनीवरच करायची आहे. त्यामुळे आपण किती उंच शिखरावर गेलो, किती उंचावर गेलो तरी आपल्या जमिनीवर नेहमी पाय असले पाहिजे. हाच यातून एक संदेश घेण्यासारखा आहे. मी आज नाही सांगू शकत की किती खुश आहे. छोटंसं स्वप्न आहे पण ते पूर्ण झालं आपल्या स्वतःच्या हिमतीवरती. विमानात बसल्यावर मला शाळेचीच आठवण आली. म्हणजे शाळेत जाताना जो पहिला दिवस असतो ना, एकदम भीती आणि उत्साह, आनंद, तेच मला सारखं तेच बोलूसं वाटतं की शाळेत जाताना एकदम आनंद असायचा. पण नंतर मग गणिताचा वगैरे पिरियड असेल, शिक्षक येणार, काय सोडवायला येत नसतं, तेव्हा लय भीती असते मनामध्ये. तशीच भीती, कुठल्या काउंटरला जायचं काय माहीत नाही फर्स्ट टाईम. तर आपल्याला झालं आहे एक शिक्का बसला आपला एक, आता आपण पहिल्यांदा चाललो आहे. तर नेक्स्ट परत कधी आहे माहीत नाही, पण लवकरच असेल. त्याच्या आधी 2015मध्ये एकदा योग होता, काही कारणामुळे तो नाही आला. पण परत परत वारंवार या संध्या येतील आणि नाही आल्या तर आपण जबरदस्ती त्या संध्या घेणार आहे. आता आपण खूप म्हणजे एखाद्या मिडल क्लास मुलासाठी तुम्ही बघत असाल, माझ्यासारखे मिडल क्लास त्यांना माहीत असेल की काय असतं. बाकीच्या लोकांना वाटेल काय एवढं flight मध्ये तर बसला का देशासाठी लढला थोडी आहे. पण एक फिलिंग्स असतात प्रत्येकाच्या, त्या ज्या आहेत त्या लोकांनाच समजू शकतात.
और मैं आपकी कैबिन सुपरवाइजर हूँ। आज की हमारी उड़ान पर क्रू इंग्लिश, हिंदी, मराठी, बंगाली बोल सकते हैं।
फायनली पोचलेलो आहे. बॅग कलेक्ट करायला आलो. फायनली मुंबईत पोचलो आहे. खूप आनंद होतो आहे. मराठी ऐकायला येणार सही नाही. आजचा दिवस नाही विसरणार. खूप छान होता. चला, भेटू मग उद्या परत. मालवण टूर आहे. आता कंटिन्यू ब्लॉग येणार आपले 5-6 दिवस. धन्यवाद.